हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तर पंधरा मे रोजी म्हणजे बुधवारी शंकर महाराज यांची पुण्यतिथी आहे. तर आपल्याला काही सेवा करायची आहे. सेवा म्हणजे खरं तर हा दिवस आपला साजरा करण्यासारखा नाही आहे, पण आपल्याला त्यांची सेवा करायची आहे पुण्यतिथीनिमित्त. तर आपल्याला माहिती आहे की शंकर महाराज हे योगीराज होते. आजही भक्तांना दृष्टांत देणारे शंकर महाराज आजही सूक्ष्म रूपात भक्तांना दर्शन देत असतात. शंकर महाराजांचा जन्म नाशिक येथील अंतापूर गावात झाला. शंकर महाराजांचा जन्म लोकांचा उद्धार करण्यासाठी झाला होता. त्यांनी लोकांचे संकट दूर केले, त्यांची व्याधी दूर केली आणि लोकांना सुख द्यायचा त्यांनी प्रयत्न केला. असे होते आपले शंकर महाराज. तर त्यांचं हे वाक्य होतं की मैं कैलाश के रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर, यहाँ दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. हे शंकर महाराजांचे वाक्य होते. शंकर महाराजांनी जोपर्यंत ते हयात होते तोपर्यंत लोकांचा उद्धार केला. त्यानंतर त्यांनी वैशाख शुद्ध अष्टमीच्या दिवशी सव्वीस एप्रिलला चौदाशे चौऱ्याहत्तरमध्ये पुणे येथील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. तर आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे? आपल्याला शंकर महाराजांचा तारक मंत्र आहे. जसा आपला स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे तसाच शंकर महाराजांचा आहे. तर तो तारक मंत्र आपल्याला या दिवशी वाचायचा आहे. अगदी छोटासा आहे, जास्त मोठा नाही आहे, पण त्याचं आहे ना पुस्तक येत नाही, म्हणजे तो तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. तर तुम्ही गुगलवरून तो वाचू शकता. म्हणजे गुगलमध्ये तुम्ही सर्च करा, त्यात असेल तो तारक मंत्र, तर तो तुम्ही तिथून वाचू शकता. अगदी म्हणजे छोटासा आहे, जास्त वेळ लागणार नाही, फक्त एक मिनटं लागेल तुम्हाला वाचायला. आणि आपल्याला श्री शंकर गीता हे बघा, हे पुस्तक आहे. यात अठरा अध्याय आहेत. यात शंकर महाराजांनी लोकांसाठी काय काय केलं, लोकांसाठी कसा उद्धार केला, लोकांचा, लोकांना काय काय मदत केली, जे गोरगरीब होते, जे खूप दुःखात होते, संकटात होते, त्यांचे संकट शंकर महाराजांनी कसे दूर केले हे यात दिलेलं आहे. तर हे जे अठरा अध्याय आहेत तुम्हाला हे एका दिवसात वाचायचे आहेत, म्हणजे त्याच दिवशी तुम्हाला वाचायचे आहेत. बुधवारी तुम्हाला संपूर्ण याचा पाठ करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरातनं हे अध्याय वाचले तरीही चालेल, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा. म्हणजे अठरा अध्याय एका बैठकीत होतील याचा प्रयत्न तुम्ही करा. नसेल होत तर ठीक आहे, तीन तीन चार चार अध्याय म्हणजे दिवसभरात तुम्ही अठरा अध्याय वाचले तरी चालेल. आणि याला वेळेचं काही बंधन नाही, सकाळी दुपारी संध्याकाळी जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही याचं वाचन करू शकतात. आणि शंकर महाराजांचा फोटो पाहिजे असं काही नाही, जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर आपल्या स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर बसून तुम्ही याचं वाचन केलं तरीही चालेल. कारण आपल्याला माहिती आहे की शंकर महाराजांचे गुरु हे आपले स्वामी समर्थ महाराज होते. त्यांच्याशिवाय त्यांना करमत नव्हतं, म्हणजे त्यांना शिक्षा स्वामी समर्थ महाराजांनी दिली होती. म्हणजे एक प्रकारे स्वामी समर्थ महाराज जसे आपली माऊली आहे तसेच ते शंकर महाराजांची माऊली होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला याचं वाचन करायचं आहे, हा पूर्ण पाठ करायचा आहे. आणि हे प्राकृतमध्ये आहे म्हणजे मराठीत आहे, त्यामुळे वाचायला अगदी सोपं जातं. आणि खूप छोटे छोटे म्हणजे तीन तीन चार चार पानांचे याचे अध्याय आहेत आणि मराठीत असल्यामुळे वाचायला इझी होतं, संस्कृतमध्ये नाही आहे. तर तुम्ही इझिली वाचू शकता, खूप छान आहे. म्हणजे तुम्ही वाचून बघा, इतकं सुंदर वाटतं ना वाचायला. काही जास्त म्हणजे बघा काही जास्त हे नाही ते, हे बघा असं आहे. हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानात इझिली मिळून जाईल. तर नक्की प्रयत्न करा, एवढंच तुम्हाला वाचायचं आहे शंकर महाराजांचा तारक मंत्र आणि हे वाचायचं आहे. याला तुम्हाला वाचायला एक ते दीड तास लागेल, जास्त वेळ लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला शंकर महाराजांची सेवा करायची आहे. आणि जर शक्य होईल तर शंकर महाराजांना चहा आणि सिगारेट अतिशय प्रिय होती, म्हणजे बिडी. तर त्यांना त्या दिवशी शक्य असेल तर चहा आणि सिगारेट नक्की द्या. म्हणजे तुम्ही त्यांचे फोटो नसेल तुमच्याकडे तरीही चालेल, तुम्ही समोर देवासमोर ठेवून दिला आणि शंकर महाराजांचं नाव घेतलं की शंकर महाराज हे मी तुमच्यासाठी चहा बनवला आहे, ही बिडी घ्या, <coughs> तर ते नक्की त्याचा म्हणजे हे करतील. तर अशा पद्धतीने म्हणजे त्याचा स्वीकार करतील ते. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, जास्त काही करायचं नाही आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. तर तुम्ही नक्की वाचून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. आणि एक दिवस आपण एक दिवस तेवढं करू शकतो. आणि वाचायचा कंटाळा करू नका. जर तुम्हाला वाचताना त्रास होत असेल तर हा विचार करू नका की मला त्रास होतोय किंवा झोप लागते किंवा जांभळी येते. या गोष्टी होतात जेव्हा आपण सेवेला लागतो. कुठलीही सेवा आपण पहिल्यांदा करतो, कारण आपल्याला सवय नसते वाचनाची. आणि जेव्हा आपण वाचायला बसतो तर त्यावेळेला काय होतं, झोप येणं, जांभळी येणं हे साहजिक आहे. कारण कसं असतं, आपल्या आजूबाजूला नकारात्मकता म्हणजे निगेटिव्ह एनर्जी खूप जास्त प्रमाणात असते आणि जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ती आपल्याला काहीही करू देत नाही. म्हणजे आपल्याला आपलं वाचन नको व्हायला म्हणून ते आपल्याला थांबवायचा प्रयत्न करत असते, पण आपण तिला आपल्यावर हावी होऊ द्यायचं नसतं. आपण किती म्हणजे काहीही झालं तरी आपण आपलं वाचन कंटिन्यू ठेवायचं आहे. देवाची सेवा करत असताना हा विचार करायचा नाही की असं का होतं माझ्यासोबत, हे आपल्यासोबत होत असतं, पण आपण हे वाचत राहायचं आहे, यात कंटाळा करायचा नाही. त्या निगेटिव्ह एनर्जीला आपल्याला आपल्यापर्यंत येऊ द्यायचं नसतं. मग त्याच्याने काय होईल की तुम्हाला नेहमी वाचनाची सवय झाली की या गोष्टी तुमच्यासोबत घडणार नाही. पहिल्यांदा आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्यासोबत असंच होत असतं, कारण माझ्यासोबत पण हे झालेलं आहे. मला सुद्धा आधी म्हणजे वाचनाची म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली नित्यसेवा करायला स्वामींची, किंवा हे जे काय आपण पाठ असतो वाचतो किंवा गुरुचरित्राचं पारायण आहे ते वाचायला सुरुवात केली की मला जांभळ यायची, झोप यायची. तर अशा गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत. पण आता मला तसं काहीच होत नाही, कारण मी त्यांना माझ्या म्हणजे माझ्यावर हावी होऊ दिलेलं नाही आहे. तसंच तुम्ही करायचं आहे. तर जास्तीत जास्त आपल्या शंकर महाराजांची सेवा करा. आणि आजचा व्हिडिओ माझा जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.